तुला बदला घ्यायचा आहे मित्रा. हो, अगदी आयुष्याशी, परिस्थितीशी आणि त्या प्रत्येक माणसाशी ज्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, जे म्हणाले अरे तुझ्याकडून काहीच नाही होणार आहे, जे हसले तुझ्या अपयशावर, जे गप्प गप्प तुझ्या मागे बोलले, ज्यांनी तुझ्या प्रत्येक स्वप्नावर शंका घेतली. आणि खरं सांगू मित्रा, हे सगळं अनुभवायला लागतं. तुला खचवायला खूप लोक येतात, तुला थांबवायला परिस्थिती समोर उभी राहिली आहे. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, यश हा सगळ्यात मोठा बदला असतो. हो, सगळ्यात मोठा बदला. किती वेळा आपण आयुष्यात ठरवतो यंदा काहीतरी करायचंय, आता मात्र थांबायचं नाहीये. अपयश <laughs> अपयश, थट्टा, अपमान सगळं विसरून लढायचंय. पण पुन्हा तीच परिस्थिती, तीच निराशा आपल्याला गुडघे टेकायला लावते. रात्रभर तू अभ्यास केलाय, काम करत राहून स्वप्न उराशी बाळगून झोपायचंय, पण दुसऱ्या दिवशी एखाद्याचा टोमणा किंवा अपमान ऐकून पुन्हा तुला तुटून जायचंय का? हेच होतं ना मित्रा तुझ्या आयुष्यात. आपण सगळे यातून जातोय, पण आता वेळ आलीये बदल घडवायची. हा, तुला बदलायचंय ना, तर मग लढायला हवंच. स्वतःशी, त्या परिस्थितीशी, त्या लोकांशी आणि त्या अपयशाशी. कारण हे आयुष्य असं आहेच. इथे तुला कोणी गोड बोलून यश मिळवून देणार नाही. इथे तुला दर दिवशी स्वतःला सिद्ध करावं लागेल. तुझ्या मागे हसणाऱ्या लोकांना तुला गप्प बसवायचंय, तर यश मिळव मित्रा. तुला तुझ्यात काही नाही म्हणणाऱ्यांना दाखवायचंय, तर यश मिळव. तुला तो काहीच करू शकत नाही म्हणणाऱ्यांना परिस्थितीला हरवायचंय, तर यश मिळव मित्रा. हो, आणि यश मिळवायचंय ना तर रडायचं बंद कर, तक्रारी करायच्या बंद कर, स्वतःला कमी समजणं बंद कर, माझ्या नशिबात नाही असं म्हणणं बंद कर. कारण खरं सांगतो, सगळं शक्य आहे रे मित्रा. हो, सगळं शक्य आहे. IPS असो, IAS असो किंवा आपल्यासारख्या एखाद्या सामान्य घरातला मुलगा असो, सगळ्यांनी ह्याच परिस्थितीतून, ह्याच अपमानातून, ह्याच खचवणाऱ्या परिस्थितीतून लढून वर गेलेत. मग आपण का थांबायचंय? किती वेळ आपण स्वप्न पाहतो, आई वडिलांची अवस्था सुधारायची, मित्रांना सांगायचं बघ माझं यश, समाजाला दाखवायचंय मीही काहीतरी करू शकतो. पण मित्रा, हे सगळं फक्त बोलून नाही होत रे, हे सगळं करायला लागतं. दररोज लढायला लागतं, दररोज तोंड द्यावं लागतं, अपयश पचवावं लागतं, अपमान गिळावा लागतो आणि तरीही पुन्हा उठावं लागतं. यालाच म्हणतात लढाई. म्हणूनच सांगतो, तुला बदला घ्यायचा आहे ना तर उद्यावर ठेवू नकोस, आजच सुरुवात कर, आत्ता या क्षणीच सुरुवात कर. स्वप्न मोठं असलं ना तर संघर्ष मोठा होणारच. थकवा येईल, अपयश येईल, अपमान होईल, पण हेच तुझ्या यशाचा पाया असणार. लोक हसतील <laughs> लोक हसतील, हसू देत. लोक बोलतील, अरे बोलू देत ना. लोक अपमान करतील, करू देत. एक दिवस तेच लोक तुला बघून उभं राहतील आणि टाळ्या वाजवतील. त्या दिवसाची स्वप्न पहा, त्या यशाचा विचार कर, बदला घे आणि बदलून दाखव. कारण तुझं स्वप्न मोठं आहे, त्यासाठी तुला तुझ्या संघर्षालाही मोठं व्हावं लागणार आहे. म्हणूनच तुला आजपासून ठरवायचं आहे, <laughs> मी थांबणार नाही, मी हार मानणार नाही, मी मागे वळून तर बघणारच नाही, मी मी कोण काय म्हणतोय ह्याकडे अजिबात लक्ष देणार नाही. फक्त एक लक्ष, एकच ध्येय आणि एकच जिद्द, अपयशाचा बदला, अपमानाचा बदला. अरे मित्रा, या जगात कोणीही पराभूत होत नसतो. पराभूत होतो तो जो प्रयत्न करणं थांबवतो. तुला थांबायचंय का? नाही ना? मग सुरुवात कर, सुरू ठेव. चुकशील, पडशील, पण पुन्हा उठ, पुन्हा सुरुवात कर. कारण तुझ्या घामाचा दररोज हिशोब ठेवला जातोय आणि एक दिवस त्याचं उत्तर संपूर्ण जगापुढं तुझं यशाचं स्वरूप घेऊन उभं राहील. तुला बदला घ्यायचा आहे मित्रा, त्यामुळे आता पुन्हा जोमात उठ, सुरुवात कर, थांबू नको, परिस्थिती बघू नकोस, अपमान ऐकून खचू नकोस. फक्त लढ, फक्त प्रयत्न कर आणि स्वतःला सिद्ध कर. कारण हे लक्षात ठेव, हा खेळ तुझ्यासाठी नाहीये, पण तरीही तू जिंकलास ना तर तू त्या लोकांची तोंड बंद करशील ज्यांनी तुला नेहमीच अपमानित केलंय आणि कमी समजलंय. मी RJ Deva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best. Video आवडला असेल तर खाली कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा.